हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज व्हिडिओची सुरुवात पुन्हा पॅकिंगनेच करते आहे. काल रात्री म्हणजे पॅकिंग करायचा भरपूर प्रयत्न केला, पण मुलांचं चालूच होतं, म्हणजे त्यांचे ड्रेस काही सिलेक्ट झालेलेच नव्हते. कधी हा कधी तो, असं भरपूर जे आहे त्यांचं मिसमॅच करणं आणि ड्रेस वगैरे चालू होतं. सो मी रात्रीला जे आहे म्हणजे पॅकिंग करणं स्किपच केलं. म्हटलं तुम्ही एकदाचे बाबा तुमचे ड्रेसेस वगैरे सिलेक्ट करा. आणि मी ना म्हणजे या गोष्टींमध्ये ना त्यांच्या जास्त लुडबुड करत नाही, कारण आपण ट्रिपला काही म्हणजे नेहमीच जात नाही. सो त्यांची ट्रिप त्यांना एन्जॉय करता यावी आणि त्यांना हवे ते कपडे घालता यावेत म्हणून त्यांना म्हटलं तुमचं तुम्ही सिलेक्ट करा, पॅकिंग मी करते. त्यांनी त्यांचे ड्रेस सिलेक्ट केले आणि त्यानंतर आता सकाळी बसलेली आहे मी पॅकिंग करायला. मी ना अशा वेगवेगळ्या कॅरी बॅग जे आहे ते घेतल्या आणि वेगवेगळ्या कॅरी बॅगमध्ये म्हणजे एका एकाचे कपडे घेतले. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण बाहेर फिरायला जातो ना तेव्हा कपड्यांचं ना जास्त जम्बलिंग होत नाही, नाहीतर सर्वांचे कपडे मिक्स होऊन जातात आणि ते शोधाशोध करा वगैरे यात बराच वेळ जातो. सो त्यामुळे मी अशा पॉलिथिन्स घेते प्रत्येकाचे कपडे, यामुळे ना वेगवेगळे राहतात आणि मग शोधाशोध करावी लागत नाही. मुलंही त्यांचे कपडे ना म्हणजे इझिली घेऊन घेऊ शकतात त्यांना एकदा सांगितलं की. आणि इथे मी आरोहीच्या पप्पांसोबत बोलत होते. सो त्यांचं जे आहे कपड्यांचं सिलेक्शन आत्ता चालू होतं, हे घेऊ का ते घेऊ का असं त्यांचं चालू होतं. आणि मी त्यांना एकदा सांगितलं तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या आणि पटकन घ्या, म्हणजे मी पॅक करू शकेल. सो ही एवढी मोठी पिशवी जी दिसते आहे ती त्यांच्याच कपड्यांची आहे. 4 ड्रेस घेतले प्रत्येकाने. 4 दिवसांची ट्रिप असणार आहे, म्हणजे एक दिवस जायचा एक यायचा आणि 2 दिवसाचं जे आहे तिथे फिरायचं, असा जो आहे आमचा प्लॅन आहे. आणि त्यानुसार 4-4 ड्रेस म्हणजे एक अंगावर आणि 3-3 बॅगमध्ये असे जे आहे कपडे आम्ही घेतलेले आहेत. आरोहीच्या पप्पांनी तर नाईट ड्रेस ना आणि बरंचसं काही घेतलं आणि मला माहीत आहे पण यातले 2 ड्रेस तरी ना तसेच रिटर्न येणार आहेत, त्यांच्या घड्याही मोडणार नाहीत. सो चला आता इथे माझी पॅकिंग कंप्लीट झालेली आहे, फक्त कपड्यांची आणि आणखी बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत. सो पॅकिंगला जाताना ना छोट्या मोठ्या बऱ्याच गोष्टी असतात, आंघोळीचं साबण, कपड्यांचं साबण, शिवाय आपलं तेल, पावडर आणि बरंच काही असतं. सो ते सर्व जे आहे मी इथे पॅक करत आहे. आणि असं झिप लॉकचे ना चेन माझ्या सॉरी पॉलिथिन्स माझ्याकडे नाही आहेत. सो फ्रीज ऑर्गनायझर जे मी बोलवलेत ना त्यातलीच एक पॉलिथिन घेतली आणि त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत मी पॅक घेतल्या. आता आपण बाहेर जात आहे म्हटल्यावर प्रवासामुळे ना बऱ्याचदा वॉमिटिंग होतं, डोकं दुखतं किंवा बऱ्याचदा ताप वगैरे येते. बाहेरचं खाऊन खाऊन पोटही बिघडतं. सो त्या सर्व गोष्टींचा विचार करून ना मी काही मेडिसिन्स पण सोबत घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं मेकअपचं सामान आणि त्यामध्ये सर्वात पहिला नंबर येतो ते म्हणजे सनस्क्रीनचा. सोबत काही फाउंडेशन, क्लचर्स आणि बऱ्याचशा गोष्टी घेतल्या मी छोट्या मोठ्या. आणि मेकअपमध्ये काजळ आणि लिपस्टिक तर म्हणजे मस्टच आहे, सो ते घेतलं. आणि ना काही दिवसापूर्वीच एक शॉर्ट आला होता पाहण्यात आणि त्यामध्ये ना जे ग्लोव्ज असतात प्लास्टिकचे त्याचा यूज जो आहे म्हणजे ब्रश ठेवण्यासाठी केलेला होता. सो माझ्याकडे होतंच ते. सो मीही म्हटलं आपणही ही ट्रिक यूज करूयात. त्यामुळे काय होतं म्हणजे हायजीन मेंटेन राहतं, ब्रश एकमेकांमध्ये मिसळत नाहीत आणि एका जागेवरही राहतात. सो तीच ट्रिक इथे यूज केली. आत्ता जी आहे माझी सर्व पॅकिंग कंप्लीट झाली आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. सकाळी मस्त भाजीपोळीचा स्वयंपाक बनवून झाला, जेवणही झालं होतं. आणि आता मी छान मेथी आणि ओवा वगैरे टाकून ना छान पुऱ्या बनवणार आहे प्रवासात सोबत घेऊन जाण्यासाठी. मला माहीत आहे तुम्ही म्हणाल ऑइली प्रवासात नको, माझंही तेच म्हणणं होतं, पण घरी कोणीही ऐकायला तयार नव्हतं. सो त्यासाठी मस्त मेथी त्यामध्ये ना भरपूर असा ओवा, तीळ घातलेत, शिवाय बेसन वगैरे घालून घट्ट असा गोळा मळला. आणि ना म्हणजे तेल गरम होईस्तोवर मी जास्तीत जास्त जे आहे पुऱ्या लाटून घेत असते आणि नंतर तळायला घेते. मला प्रवासात म्हणजे ऑइली पदार्थ खायला आवडतच नाहीत, पण आरूच्या पप्पांना माहीत नाही का ते जेव्हा केव्हा स्वतःही बाहेर जातात ना, काही मीटिंग्स असतात किंवा गेम्स वगैरे असतात, तरी तेव्हाही त्यांना ह्या अशा मेथीच्या पुऱ्याच लागतात. आता तरी म्हणजे ताजी मेथी आहे, मेथी नसली ना तर कस्तुरी मेथीपासनं जे आहे मी पुऱ्या बनवून त्यांना देत असते. सो इथे बघा छान, आणि ह्या पुऱ्या ना खरंच चवीला खूप छान लागतात, इतक्या खस्ता आणि इतक्या मस्त बनतात ना, अगदी कचोरीसारख्या बनतात. पिहूला तर फारच आवडतात. पिहूचं इथे जेवण झालेलं होतं तरीसुद्धा जसं त्याला पुरीचा स्मेल आला ना तसा तो धावत आला आणि बोलला मला पुन्हा जेवायचं आहे. सो त्याला जेवायला दिलं. आणि ना आमच्याकडे आरोहीचे पप्पा, आरोही, पिहू या तिघांनाही ना प्रचंड तळलेले पदार्थ आवडतात. पण मला जरी आवडत नसले ना तरी त्यांच्यासाठी बनवून द्यावेच लागतात. सो आता पुऱ्या बऱ्यापैकी माझ्या बनत आलेल्या आहेत. आणि प्रवासात कसं म्हणजे आता पुढचे 3-4 दिवस तर बाहेरचं खायचंच आहे, म्हणून म्हटलं संध्याकाळचं तरी आपल्या घरचंच आपल्या हाताने बनवलेलं जे आहे खाऊयात, म्हणजे पैसेही वाचतील आणि घरचं खाल्ल्याही जाईल. ऑइली जरी असलं ना तरी घरचं आहे, त्यामुळे हेल्दीच आहे.
आणि इथे माझ्या सर्व पुऱ्या ज्या आहेत तळून झाल्यात आणि इतक्या छान दिसत आहेत ना पुऱ्या, म्हणजे ज्याला भूक नसेल ना त्यालाही ह्या पुऱ्या पाहून ना लगेचच भूक लागते. आणि ना म्हणजे हाय फ्लेमवर तळल्यानं ह्या जास्त तेलही पित नाहीत, म्हणजे जास्त तेलकट होत नाहीत, त्यामुळे ना म्हणजे आपण खाऊ शकतो. पुऱ्या वगैरे बनवून झाल्यानंतर पूर्ण किचन मी अगदी व्यवस्थित क्लीन केली. गॅसचा ओटा, गॅसची शेगडी, सर्व भांडी वगैरे सर्व सर्व व्यवस्थित क्लीन केलं, कारण आता 3-4 दिवस बाहेर असणार आहोत आणि आपण घरी नाही, म्हणजे कॉक्रोच, मच्छर, जे काही किडे बिडे असतात त्यांची चांगलीच मेजवानी असते. आणि गॅसच्या ओट्यावरनं जो थोडं जरी असं अन्नाचे कण वगैरे सांडलेले असतात ना, असले ना, तर त्यासाठी ते सर्व किडे कॉक्रोचेस वगैरे येत असतात. त्यामुळे म्हणजे माझा प्रयत्न होता अगदी कानाकोपरा अगदी व्यवस्थित क्लीन झाला पाहिजे, थोडंही अन्न किंवा अन्नाचा कण म्हणा, खरकटं म्हणा, कुठेच म्हणजे त्या कॉक्रोच किड्यांना मिळाला नाही पाहिजे. त्यासाठी मी सर्व व्यवस्थित क्लीन केलं. आणि आता 3-4 दिवसासाठी म्हणजे बाहेर गावी जात आहे म्हटल्यावर माझ्या झाडांची सोय तर मी लावून जाणारच नाही. आरोहीचे पप्पानं म्हणजे तसे दाखवत नाहीत किंवा मलाही म्हणतात काय नुसती त्या गार्डनमध्ये बसून राहते, माझे झाडं झाडं करत राहते आणि असे प्लांटर वगैरे बनवत असते ना मी, तर त्यांचं चालू असतं काय नेहमी रिकामी कामं करत राहते, कारण त्यांना ऑइल पेंटचा स्मेल आवडत नाही किंवा असेच म्हणजे नेहमीच बोलतात ते मला, काय नुसतं टपरं टापरं रंगवत बसत राहते, असं ना त्यांचं एक म्हणजे वाक्य आहे आणि मी त्याकडे नेहमी दुर्लक्ष करत असते. पण जेव्हा आज मी स्वयंपाक करत होते ना तेव्हा त्यांनी स्वतःहून मला विचारलं, तू सर्व झाडांना पाणी वगैरे घातलं ना? तर मी म्हटलं नाही, मला त्याला ना असा प्रॉपर वेळ द्यायचा आहे, म्हणून मी माझं किचन वगैरे सर्व आवरते आणि त्यानंतर अगदी व्यवस्थित जे आहे झाडांची जे आहे म्हणजे सोय लावते. सो मी स्वयंपाक करत होते आणि मला माहीतही नाही आरोहीच्या पप्पांनी पूर्ण झाडांना अगदी व्यवस्थित पाणी दिलं, अगदी म्हणजे असं पाणी वाहेस्तोवर. आणि नंतर मी आल्यानंतरही पुन्हा एकदा म्हणजे पूर्ण झाडांचं जे आहे चेक केलं. आणि काही झाडांना ग्रिलला लावलेली असतात आणि जे प्लांटर्स आहेत ना त्यांचं वरचं जे तोंड आहे ते बरंचसं मोठं आहे, त्यामुळे त्यातलं पाणी फार लवकर सुकतं, म्हणजे माझा नेहमीचा अनुभव आहे. म्हणून ते सर्व प्लांटर्स मी काही खिडकींना अडकवली आणि काही खाली जमिनीवरच ठेवली आणि प्रत्येक झाडाला म्हणजे यांनी पाणी व्यवस्थित दिलं की नाही ते चेक केलं. आणि त्यानंतर सुरू झाला आमचा आजचा प्रवास. आमची 3 वाजताची गाडी होती अकोला टू उज्जैन आणि त्यासाठी जे आहे आम्ही 1 वाजताच घरून निघालो. तसं तर अकोल्याला जायला आम्हाला इथनं 1च तास लागतो, पण तरी म्हणजे एक्स्ट्राची काळजी म्हणून जरा लवकरच निघालो, कारण मध्ये ट्रॅफिक लागू शकतं किंवा काहीही होऊ शकतं. सो 1 तास आधीच निघालोत आणि पोहोचलोत रेल्वे स्टेशनवर. आणि म्हणजे इतकी जास्त एक्साइटमेंट होती ना की काय सांगू तुम्हाला. मुलं तर असे समोर समोरच पळत होते आणि त्यांचे पप्पा त्यांच्या मागे, आम्ही दोघी मस्त निवांत असं चाललोत, कारण ट्रेन यायला बराच वेळ होता. आम्ही जवळपास 1 तास आधीच जे आहे पोहोचलो होतो रेल्वे स्टेशनवर. त्यानंतर छान आम्हाला आमच्या आमच्या सीट मिळाल्या. तर स्टार्टिंगला ना आम्ही दोघी नाराजच होतो, कारण त्यांची जी बुकिंग आहे त्यांनी काही दिवसांपूर्वी केली होती, त्यामुळे त्यांना वेगळ्या जे आहे डब्यात जागा मिळाली आणि आम्हाला वेगळ्या डब्यामध्ये जागा मिळाली. पण मुलं मात्र फार खुश होते, म्हणजे खालची वर, वरची खाली आणि असं त्यांचं खेळणं चालू होतं. आणि पिहूला ना ट्रेन भयंकर आवडते, माहीत नाही का ते, म्हणजे मुलांना कोणत्याही गोष्टीचं कौतुक असते नाही का. पिहू तर फार खुश होता, मस्त खालीवर खालीवर त्याचे जे आहे खेळणं वगैरे चालू होतं आणि त्यामुळे ना म्हणजे मी जरा रिलॅक्स होते. आणि चला, हा आहे मस्त सुंदर असा सूर्यास्ताचा व्ह्यू. नेमकं कुठे होतो माहीत नाही, कारण सर्व रस्ता हा अनोळखी होता, पण हा व्ह्यू मात्र एक ओळखीचा होता आणि म्हणजे मनाला खूप प्रसन्न करणारा होता. पण एक गोष्ट आवडली नव्हती, ती म्हणजे जी बुकिंग ही 3 टायरमध्ये होती आणि 3 टायरमध्ये कसं म्हणजे काचं वगैरे सर्व पॅक होतं. इतका सुंदर निसर्ग डोळ्यांनी पाहता येत होता, पण अनुभवता येत नव्हता. त्यामुळे मी जरा नाराजच होते आणि माझी नाराजगी म्हणजे मी यांना 2-3दा बोलूनही दाखवली. आता कधीही ट्रिप प्लॅन केलं ना तर स्लीपरमध्येच जे आहे बुकिंग करायची असं मी त्यांना जरा खडसावूनच सांगितलं, कारण खरंच म्हणजे इतका सुंदर दिसतं ना सर्व बाहेरचं असं स्लीपर कोचमध्ये असलं की कसं सर्व असं फील करता येतं, ती हवा, ते वातावरण, तो सर्व निसर्ग. आणि यातनं अगदी असं कोंडल्यासारखं झालं होतं आम्हाला सर्वांना. सो इथेच ठरवलं, यानंतरची कितीही दूरची ट्रिप असू द्यात की जवळची असू द्यात, बुकिंग ही नेहमी स्लीपरमध्येच करायची, म्हणजे प्रवासाचा खरा आनंद जो आहे तो घेता येतो. त्यानंतर आता पुऱ्या आणल्या होत्या सोबत आणि मी ऑइली म्हणजे टाळतेच, त्यामुळे मग फक्त केळांवरच जी आहे मी माझी भूक भागवली. मध्ये एक दोनदा ना छान असा चहा आला, सो एक दोनदा मनावर म्हणजे कंट्रोल केलं, पण एकदा घेतलाच चहा. त्यानंतर मुलं अशी मस्त एन्जॉय करत होती आणि घरी ना नेलपेंट लावायला वेळच मिळाला नव्हता. वेळेवर आठवलं, अरे आपण नेलपेंटच लावली नाही. सो मी, आरोही आणि पिहू तिघांनीही ट्रेनमध्ये छान नेलपेंट लावली आणि पिहूचं इथे चालू होतं, मी लावत आहे नेलपेंट पण तू हे शूट करू नको किंवा व्हिडिओ टाकू नको, कारण माझे फ्रेंड त्यांच्या मम्मीसोबत तुझे व्हिडिओ पाहतात आणि शाळेत येऊन मग मला चिडवतील असं ना त्याचं चालू होतं. सो त्याला प्रॉमिस केलं आणि त्याला छान नेलपेंट लावून दिली. आणि असं करता करता कधी झोप लागली माहीत नाही पडलं आणि झोपेतून उठलं तर आम्ही चक्क महाकालच्या नगरीमध्ये उज्जैनमध्ये येऊन पोहोचलो होतो. इतकी एक्साइटमेंट होती ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे खरंच उज्जैनला पोहोचलो यावर विश्वासही बसत नव्हता, कारण खूप वेट केलं. पण जसं रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो ना, मोठी अशी महादेवाची पिंड दिसली आणि म्हणजे खरंच विश्वास बसला आपण उज्जैनलाच आहोत. न कळत ना कधी हात जोडल्या गेले कळलंही नाही. इथेच जे आहे महाकालला नमस्कार केला आणि निघालो पुढच्या डेस्टिनेशनसाठी, म्हणजेच रूम वगैरे शोधण्यासाठी. खरंच खूप मस्त झाला हा प्रवास आणि पुढचा प्रवास जो आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करतेच. आणि चला, व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याचा व्हिडिओही पाहायला अजिबात विसरू नका. उद्या माझ्यासोबत मी तुम्हालाही महाकाल सरकारचे दर्शन घडवते. सो स्टे ट्यून. भेटूया मग उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.